मी तिला मामी समजत होतो, पण मामी तर मला फार वेगळेच समजत होती, कारण एक दिवस मला मामीने असे काही बोलले की ते ऐकून मला आश्चर्य झाले. मित्रांनो, माझे नाव संजय आहे. मी लहान असताना माझ्या आईचे निधन झाले होते. त्यानंतर बाबांनी मला मोठे केले होते. जेव्हा मी 12 वर्षाचा होतो तेव्हा बाबाचे पण निधन झाले. आता माझ्यावर दुःखाचे डोंगर पसरले होते, कारण आता माझ्याजवळ कुठेच नव्हते. आई वडिलांची सावली डोक्यावरून गेली होती. पण त्यानंतर माझ्या मामांनी मला आपल्या घरी घेऊन गेले. माझ्या मामांना एक मुलगी होती, ती हॉस्टेलमध्ये राहायची आणि तिथूनच शिक्षण करायची, कारण इकडे हवे तशी शिक्षणाची सोय नव्हती. मामाने मला आपल्या घरी तर घेऊन गेले, पण मला मामीची फार भीती वाटायची. जेव्हा मी आपल्या बाबांसोबत जात होतो तेव्हा मामी आपल्या मुलीवर फार ओरडत होती. तसेच तिचा स्वभाव मला फार रागीट वाटत होता. एकदा माझ्यावर सुद्धा ओरडली होती. तेव्हापासून मला मामीचा फार राग येत होता. आता मी लहानच होतो. मामा दिवसभर दुकानात बसायचे. मी मामाकडे गेल्यावर दुकानात बसू लागलो, तर मामा म्हणाले, आता तुझे काम करायचे वय नाही आहे, म्हणून तू शाळेत जा. त्यानंतर मी शाळेत जाऊ लागलो आणि घरी मामीची कामात मदत पण करत होतो. पण कधी कधी मामी मला थोडी वेगळीच बोलायची आणि त्यामुळे मला वाईट वाटत होते. कधी माझे चुकले तर माझ्यावर ओरडायची, त्यामुळे मला मामीचा राग येऊ लागला. पण आता माझ्याकडे पर्याय नव्हता, म्हणून मी शांतपणे मामीच्या गोष्टी ऐकत होतो. हळूहळू दिवस जाऊ लागले आणि मी मोठा होऊ लागलो, पण मला समजून आले की मामीचे सतत माझ्याकडे लक्ष असते. मामा फार चांगले होते आणि आता मी मोठा झाल्यावर मामा मला अनेक गोष्टी सांगायचे. मी सुट्टीच्या दिवशी मामासोबत दुकानात बसत होतो, तेव्हा तर मामा मला सांगायचे की तुला शिक्षण शिकून फार मोठे बनायचे आहे आणि आपल्या पायावर उभे राहायचे आहे. मी मामाला म्हणायचो की मामा, मला तुम्हाला सोडून कुठे जायची इच्छा नाही. तर मामा हसून द्यायचे. एकदा मामा आपल्या मुलीकडे गेले होते आणि मामीची पण तब्येत खराब होती. त्या दिवशी मी स्वयंपाक केला, कारण मामीला उठायला त्रास होत होता. मी मामीला जाऊन म्हणालो, आपण अगोदर हॉस्पिटलमध्ये जाऊ. मग मी मामीला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो. त्यानंतर मामीला जेवण दिले. तसेच त्या दिवशी मामीला बराच ताप आला होता. मी रात्री मामीजवळच बसून होतो आणि मला केव्हा झोप लागली कळलेच नाही. सकाळी उठलो तेव्हा मामीने मला उठवले आणि म्हणाली, तू इथे काय करतोय? मी मामीला म्हणालो, मामी, तुम्ही रात्री झोपेत बडबड करत होते आणि तुम्हाला फार ताप आला होता, म्हणून तुम्हाला कसला त्रास नाही झाला पाहिजे म्हणून मी इथेच बसून होतो आणि मला केव्हा झोप लागली कळलेच नाही. मामी तर माझ्याकडे बघत होती. नंतर म्हणाली, थांब, मी चहा बनवते. तर मामीला बोललो, मामी, तुम्ही आराम करा, मीच बनवतो. त्या दिवसानंतर मामी माझ्यासोबत चांगली बोलत होती. हळूहळू दिवस जाऊ लागले आणि आता मी कॉलेजमध्ये जात होतो आणि मी दुकानात सुद्धा बसायचो आणि मामाची कामात पण मदत करत होतो. पण एक दिवस मामीचे आणि माझे फार मोठे भांडण झाले. मला त्या दिवशी मामीचा फार राग आला होता, कारण मामी मला खूप काही बोलली. मामी म्हणाली, तुला कळत नाही का? तसेच मामी फार वेगळ्या शब्दात मला बोलली. आता माझ्या डोक्यात अनेक विचार सुरू होते.
मामा पण घरी नव्हते, ते दुकानाचे सामान आणण्यासाठी बाहेर गेले होते आणि दुसऱ्या दिवशी येणार होते. मी मामीला म्हणालो, मामी मी काहीच केले नाही, तरीसुद्धा तुम्ही मला एवढे बोलत आहे. तर मामी माझ्याकडे रागाने बघू लागली आणि म्हणाली, आजकाल तुला बोलता पण येत आहे वाटते, आणि तुला चांगल्याने राहायचे असेल तर नाहीतर जाऊ शकतो. मी रागात घरातून निघालो. माझा मोबाईल पण बंद करून ठेवला, कारण मला आता कुणासोबतच बोलायची इच्छा होत नव्हती. मी जाऊन एका ठिकाणी रात्र काढली. माझ्या डोक्यात आता पण त्याच गोष्टी फिरत होत्या. दुसऱ्या दिवशी माझा मोबाईल सुरू केला तर मामाचा फोन आला. मामा माझ्यावर रागवू लागले आणि म्हणाले, कुठे आहे तू, आत्ताच्या आत्ता घरी ये. मी घरी आलो. मामाकडे बघून म्हणाले, कुठे गेला होता आणि तुझी हिंमत कशी झाली रात्रभर बाहेर राहायची? खरं तर मामाच्या बोलण्यात माझ्याबद्दल प्रेम आणि माझे काळजी दिसत होती. मामाला सांगितले की मला खूप राग आला होता, तसेच मामाला माफी मागितली. नंतर मामा आपल्या खोलीत गेले. मामी माझ्याजवळ आली आणि म्हणाली, जर या जागी तुझी आई असते तर तू असाच घराबाहेर निघाला असता का? आता मी मामीकडे बघत होतो. मामी म्हणाली, तुला मी जे काही बोलले ते तुझ्या चांगल्यासाठीच म्हणाले. खरं तर मी तुला कधीच माझा भाचा समजत नाही, मी तुला आपल्या मुलासारखा समजते आणि तू माझा मुलगा आहे याच नात्याने मी तुझ्यासोबत बोलते. आणि जर आपली आई मुलाला बोलत असली तर मुलगा रागाने निघून जातो का? असा प्रश्न मामीने मला केला. मी मामीला म्हणालो, मामी माझ्याने चुकी झाली, मला माफ करा. मामीने मला जवळ घेतले आणि बोलली, तू अगदी माझ्या मुलासारखा आहे आणि तुला सुद्धा माहीत आहे की मला मुलगा नाही म्हणून, त्यामुळे मी अगोदरपासूनच तुला आपला मुलगा सारखे समजते आणि तुझ्या मामाला सुद्धा सांगितले होते की हाच आपला मुलगा आहे. आज मला मामीच्या मनात काय आहे समजले होते आणि मी तर मामीबद्दल वेगळा विचार करत होतो, पण मामी मला आपल्या मुलासारखे समजत होती. तसेच आता मी पण मामी सोबत फार चांगल्या प्रकारे बोलू लागलो, मामीच्या कामात मदत करू लागलो. पण मामी मला म्हणायची, तू आपल्या अभ्यासाकडे लक्ष दे, कारण तुला चांगले शिकून मोठे व्हायचे आहे. तसेच मामी माझी काळजी करत होती. मला फार चांगले वाटत होते, कारण मामा आणि मामी माझी काळजी करायचे, माझ्याकडे लक्ष ठेवायचे, म्हणून मला फार खुशी होत होती, कारण आई बाबा गेल्यानंतर मला फार एकटे वाटायचा. पण आता मामा मामी माझ्या आई बाबा सारखे झाले होते. मी फायनल पूर्ण करून आता जॉबला लागलो होतो. खरं तर मला अजून शिकायचे होते, पण सध्या मामाची तब्येत बरोबर राहत नव्हती, म्हणून मामा जास्त करून घरी राहायचे आणि दुकान पण मामा घरी असल्यामुळे बंद राहत होती. मामाला एका बिमारीने घेरले होते, त्यामुळे दिवसांदिवस मामाची तब्येत अजूनच खराब होऊ लागली. मला मामाकडे बघून फार वाईट वाटू लागले. मामी पण नेहमी काळजीत असायची. मामाच्या तब्येतीला फार पैसे लागत होते आणि घरी सर्व दुःखाचे वातावरण निर्माण झाले होते. मामाची मुलगी पण घरी आली होती. मामाची मुलगी म्हणाली, मला बाबाकडे बघून फारच वाईट वाटत आहे. आणि आई सांगत होती की बाबांना काही दिवसानंतर ऑपरेशन सांगितले आहे, तसेच ऑपरेशनला फार पैसे पण लागणार आहे, म्हणून आई अजून काळजीत पडली आहे.
कारण इतके पैसे आणायचे तरी कुठून, अगोदरच बाबांना फार पैसे लागून गेले आहे. मी तिला किती पैसे लागते म्हणून विचारले आणि ते पैसे ऐकून मला पण धक्का बसला, कारण मामांना थोडे जास्तच पैसे लागत होते. पण मामाचे ऑपरेशन करणे आवश्यक होते, म्हणून माझ्याजवळ असलेले काही पैसे मी काढले, तसेच माझ्या मित्राला आणि मालकाला काही पैसे मागितले, तसेच अजून काही पैसे गोळा करून मामीला दिले. मामी इतके पैसे बघून तर आश्चर्यचकित झाली आणि म्हणाली, तू इतके पैसे आणले तरी कुठून? मी मामीला म्हणालो, आता मामाचे ऑपरेशन होणे महत्वाचे आहे, मी तुम्हाला नंतर सांगतो मी कुठून आणले पैसे म्हणून. काही दिवसानंतर मामाचे ऑपरेशन झाले आणि नंतर त्यांना सुट्टी देण्यात आली. तसेच मामांना काही दिवस आराम करायला सांगितले. आता मामा हळूहळू बरे होऊ लागले. एक दिवस मामी म्हणाली, आपल्याला बाहेर जायचे आहे म्हणून तू माझ्यासोबत चल, आपण तुझ्या गाडीने जाऊ आणि आपल्याला दुपारी निघायचे आहे. आता दुपार झाली होती आणि मामीने बाहेर जाण्यासाठी तयारी पण केली होती. मामी म्हणाली, चल नाही तर यायला उशीर होईल. जेव्हा मी ऑटो केला आणि मामीला आवाज दिला, मामी म्हणाली, ऑटो कशाला बोलवला, आपण तुझ्या गाडीने जाऊ. मी मामीला सांगितले की मामी मी गाडी विकली आहे. तर मामी माझ्याकडे बघू लागली आणि म्हणाली, तू केव्हा गाडी विकली आणि गाडी का बरं विकली? तर मामीला सांगितले, मामाच्या ऑपरेशनला पैसे लागत होते आणि माझ्याकडे इतके पैसे जमले नव्हते, म्हणून मला गाडी विकावी लागली. आता मामीच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले आणि मामी म्हणाली, तू मामाच्या ऑपरेशनसाठी आपली गाडी विकली, खरंच तू फार छान आहे आणि प्रत्येक आई बाबांना तुझ्यासारखा मुलगा मिळावा. जेव्हा मामीने मामाला या गोष्टी सांगितल्या तेव्हा मामांना पण आश्चर्य वाटले. मामाने मला बोलवले आणि म्हणाले, मला अभिमान आहे की तू माझा मुलगा आहे आणि तू केलेल्या गोष्टी मी जीवनात विसरू शकत नाही. तसेच हे बोलताना मामाच्या पण डोळ्यातून अश्रू वाहत होते. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.